Pritis world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रीती तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला मोवला ह्याची रेसिपी दाखवणार आहे. मोवला हा एक कोकणातला पदार्थ आहे जो ओल्या काजूपासून बनवला जातो. पण जर तुमच्याकडे ओला काजू नसेल तर तुम्ही साध्या काजूनी सुद्धा हा पदार्थ बनवू शकता. बऱ्याच वेळेला आपल्याला ओटीत किंवा प्रसादात नारळ मिळतो आणि याचा आपल्याला स्वयंपाकात वापर करता येत नाही. अशा वेळेला मोदक किंवा नारळाच्या वड्या सोडून कोणता वेगळा गोडाचा पदार्थ बनवावा हा विचार जर तुम्ही करत असाल तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. मोवला बनवण्याकरता आपल्याला एक वाटी ओला काजू गर लागणार आहे. सगळ्यात आधी या गरावरचं जे साल आहे ते काढून घ्यायचंय. त्याकरता एका पातेल्यात पाणी गरम करून त्यामध्ये हा ओला काजू गर घालायचा आहे आणि 20 ते 25 मिनिटं पाण्यातच या काजू बियांना भिजत ठेवायचं आहे. जर तुम्ही साधा काजू म्हणजे ड्राय काजू वापरत असाल तरी तुम्हाला सेम प्रोसेसच फॉलो करायची आहे, फक्त जरा जास्त वेळ काजू भिजत ठेवावा लागेल. काजूगर ओला असल्यामुळे त्यामध्ये चीक सुद्धा असतो, म्हणून तुम्ही बघू शकता की पाण्याचा रंग सुद्धा बदललेला आहे. हा गर आपण गरम पाण्यात भिजत टाकल्यामुळे वरचं जे साल आहे ते अगदी सहजपणे निघतं. अशा प्रकारे सगळ्या ओल्या काजूगरावरचं जे साल आहे ते आपल्याला काढून घ्यायचंय. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, काजूगर ओला असल्यामुळे त्यामध्ये चीक असतो, म्हणून ह्या काजूगरावरचं साल काढल्यावर 4 ते 5 वेळेला थंड पाण्याने हे काजू आपल्याला धुवून घ्यायचे. आता पुढच्या कृतीसाठी कढई व्यवस्थितपणे गरम करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये 1 ते 2 चमचे तूप घालायचंय. तूप वितळलं की कढईमध्ये एका नारळाचा चव म्हणजेच ओलं खोबरं घालायचं आहे आणि तुपामध्ये छान परतून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटं खोबरं कढईत छान परतून झालं की त्यामध्ये गूळ घालायचा आहे. इथे मी चिरलेला गूळ वापरतीये, पण तुम्ही त्याऐवजी गुळाची पावडर सुद्धा वापरू शकता. जेवढं ओलं खोबरं मी घेतलंय त्याच प्रमाणामध्ये गूळ सुद्धा घेतलेला आहे, पण तुम्ही गुळाच्या गोडव्यानुसार आणि तुमच्या आवडीनुसार गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. गूळ आणि खोबरं 2 ते 3 मिनिटं परतून झाल्यावर जेव्हा व्यवस्थितपणे मिक्स होईल तेव्हा त्यामध्ये ओला काजू गर घालायचा आहे आणि पुन्हा या सगळ्या मिश्रणाला 2 ते 3 मिनिटं छान परतून घ्यायचंय.
थोड्या वेळ परतून झाल्यावर तुम्ही बघाल की गूळ वितळायला लागलेला आहे. आता ह्यामध्ये थोडीशी वेलची पावडर घालायची आहे आणि पुन्हा सगळं मिक्स करून 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचं आहे. थोड्या वेळ परतून झाल्यावर गूळ जेव्हा व्यवस्थितपणे वितळेल तेव्हा गॅस बंद करा आणि अशा प्रकारे ओल्या काजूचा मोवला सर्व्ह करण्याकरता रेडी आहे. तुम्ही सुद्धा ही सोपी, झटपट आणि चविष्ट रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि असेच छान छान व्हिडिओज पाहण्याकरता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला सुद्धा नक्की क्लिक करा.